तर विरूपाक्ष मंदिरनंतर आता आपण चाललेलो आहोत हम्पीमधील एक अजून एक प्राचीन आणि भव्य असं मंदिर, विजय विठ्ठल मंदिर. मंदिरामध्ये जाण्यासाठी खरं तर गेटपासून मंदिरापर्यंत इलेक्ट्रिक व्हेकल आहे, पण आता खूप गर्दी होती, त्याच्यामुळे आम्ही आता चालत निघालो आहोत, कारण तिथे अर्धा पाऊण तास वेट करण्यात अर्थ नव्हता, म्हणून आता चालत निघालो आहोत. या मंदिराची देखील स्टोरी खूप इंटरेस्टिंग आहे, मी तुम्हाला सगळं सांगेन, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा मंदिराचा प्रवेशद्वार आणि ही जी बाजूला आहे या साईडला पण आहे आणि ह्या साईडला पण आहे, दोन्ही बाजूने आहेत. या ठिकाणी पूर्वीच्या काळी व्यापार केला जायचा. मंदिराच्या एंट्रन्सलाच हे लोटांगण घातलेले काही शिल्प दिसून येतात. इकडे फॅमिली आहे, इकडे कपल आहेत. आतमध्ये प्रवेश करताच हा गोपूर जो आहे हा इथून गो गोपूर खाली दगडी आहे आणि वरती विटांचं बांधकाम केलेलं आहे. पहिले असं वाटतं की हा रथ एकाच दगडामध्ये कोरलेला आहे, तसं नसून अनेक दगडांचा वापर खूप चांगल्या प्रकारे केला आहे, त्याच्यामुळे ते दिसून येत नाही. हा दगडी रथ आता ॲक्च्युली पहिले हा ह्याच्यापेक्षा उंच होता, त्याचा थोडासा भाग हा तिथे आहे, तो पहिले ह्याच्यावरच होता. खरं तर हे सगळं दगड एकावर एक रचून ते वास्तू तयार केल्या गेल्या होत्या. आपण जेव्हा आलो होतो तेव्हा बघितलं की इलेक्ट्रिक व्हेकलचा इथं वापर केला जातो, प्रायव्हेट व्हेकलला अलाउड नाही. त्याचं कारण असं की आपल्या प्रायव्हेट व्हेकलमुळे वेगवेगळ्या प्रकारचे व्हायब्रेशन होतात आणि त्याचा धोका कुठेतरी या वास्तूंना होतो, म्हणूनच हल्ली प्रायव्हेट व्हेकल इकडे बंद केलेले आहेत आणि ई व्हीचाच वापर केला जातो.
ते असे हे म्युझिकल पिलर्स होते, या साईडला आहेत, इकडे आहेत, पुढे पण. म्हणजे या बाजूला अठ्ठावीस आणि पलीकडच्या बाजूला अठ्ठावीस, असे टोटल छप्पन्न म्युझिकल पिलर्स आहेत. आणि प्रत्येक पिलरमधून वेगळ्या प्रकारचा आवाज येतो. त्याला वाजवण्याची एक विशिष्ट पद्धत होती आणि ते विशिष्ट साहित्यानेच वाजवलं जायचं. आता आतमध्ये एंट्री नाही, कारण बरेचसे लोकं जातात आणि दगडाने ते वाजवण्याचा प्रयत्न करतात, त्याच्यामुळे मग त्या वास्तूची वाट लागत चालली. मंडपाच्या मध्यभागी एक सभागृह आहे, तिथं नृत्य म्हणजे डान्स केला जायचा. आणि त्याकाळी हा मंडप जो आहे असा बाहेरून असं या कॉर्नरवरून इकडे या कॉर्नरवर, तिकडे त्या कॉर्नरवरून असं बाहेरून पॅक केला जायचा. म्हणजे जो म्युझिकचा आवाज यायचा तो आतमध्ये सगळीकडे इक्वली आवाज यायचा आणि मध्यभागी नृत्य केलं जायचं. कंटाळलेले दोन एक्सप्लोरर.
कंटाळलेलो नाहीये. तुझा ब्लॉग चालू म्हणून मी बसलो.
खरंच ते बोथ are very supportive. माझ्या ब्लॉगमुळे प्रत्येक ठिकाणी उशीर होतो मला, पण ते दोघे पण मला खूप सपोर्ट करतात या गोष्टीवर. आणि हम्पीचा पण हा आपला तिथं दोन दोन वेळा कॅन्सल झाला ना, एक एकदा मी माती खाल्ली.
हो, दो दोन वेळा कॅन्सल होऊन हा तिसऱ्यांदा प्लॅन झालेला आपला, आणि ते तुझ्यामुळे कॅन्सल झालेलं आहे आणि एकदा आशूमुळे, दोघांमध्ये
हा फायनली तिसऱ्यांदा पाय एकदा माझ्यामुळे कॅन्सल झाला.
दोन वेळा दोघांमुळे तिसऱ्या तिसऱ्या टायमाला हा फायनल झालेला आहे.
दोन वेळा कॅन्सल.
फायनल सक्सेस झाला तिसऱ्या वेळी. फक्त गोव्याचे प्लॅन कॅन्सल नाही होत, हम्पीचे पण कॅन्सल होते.
<laughs> आणि त्याला पण आप- त्याला सुद्धा अपवाद असतात, एक आणि दोन. प्लॅन झालेला आहे सहा महिन्यापासून, तरी सुद्धा ह्यांचा एक एक प्रॉब्लेम आहेतच. चला, तिसऱ्यांदा का होईना प्लॅन झालेला आहे सक्सेस.
हा भेटेल कधीतरी आपल्याला, झालेला आहे. तू भेटशील आम्हाला. काय करून ठेवलं लोकांनी, काय बोलायचं. आता या मंदिरामध्ये विठ्ठलाची मूर्त नाही, त्याचं कारण असं की पंधराव्या शतकामध्ये जेव्हा राजा कृष्णदेवराय यांनी या मंदिराची निर्मिती केली तेव्हा म-, मंदिराचं बांधकाम पूर्ण झाल्यानंतर आजच्या डेटला जे महाराष्ट्रामध्ये पंढरपुरात विठ्ठल मंदिर आहे त्या मंदिरातली मूर्ती राजांनी या मंदिरात आणून ठेवली होती. कालांतराने राजाच्या स्वप्नात विठ्ठल आले आणि त्यांनी सांगितलं की ही मूर्ती पुन्हा एकदा पंढरपुरात नेऊन ठेव, आणि राजांनी त्या आदेशाचं पालन करत मूर्त पुन्हा पंढरपुरात नेऊन ठेवली. या गोष्टीमुळे राजा नाराज झाले थोडे आणि म्हणून त्यांनी परत या मंदिरामध्ये कोणत्याही मूर्तीची स्थापना केली नाही आणि म्हणून या आजही या मंदिरामध्ये कोणतीच मूर्ती नाही आहे. तर असं हे विठ्ठल मंदिर आपण एक्सप्लोअर केलेलं आहे. आता जाऊयात पुढे.